सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, VSchoolApp तुमच्या मोबाईलमध्ये Install कसं करायचं, त्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि एकपेक्षा जास्त विद्यार्थी त्यांचं रजिस्ट्रेशन या ॲपवरती कसं करायचं, म्हणजे कमीत कमी एका मोबाईलमध्ये चार विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे आज आपण बघणार आहे. प्ले स्टोअरमध्ये जाऊन व्ही स्कूल असं सर्च करा. त्यानंतर तुमच्यासमोर येणाऱ्या यादीतून VSchoolFree ह्या ॲपला सिलेक्ट करा आणि Install नावाच्या बटनावरती क्लिक करा. इन्स्टॉलवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या नेटवर्कच्या बँडविड्थप्रमाणे हे ॲप डाउनलोडिंग व्हायला सुरुवात होईल. हळूहळू हे ॲप पूर्ण पर्सेंटने download होईल आणि त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप Install करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल. यासाठी काही काळांचा अवधी लागू शकतो. हे ॲप संपूर्ण download होईपर्यंत वाट पहा. हे ॲप download झाल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉलेशनची प्रक्रिया सुरू होईल आणि एकदा की हे ॲप Install झाले की तुमच्या ॲप्सच्या यादींमध्ये हे ॲप शोधा आणि त्यावरती क्लिक करून त्याला ओपन करा. आता हे ॲप तुमच्यासमोर नव्यानं उघडेल. या ॲपला ज्या फीचर्सने बनवलं आहे ते तुम्हाला सुरुवातीला दाखवण्यात येतील. त्यानंतर बरोबरचं चिन्ह दाबल्यावर मोबाईल क्रमांक इनपुट करून लॉग इन करण्यासाठी सांगितलं जाईल. तुम्हाला तुमच्या पालकांचा मोबाईल क्रमांक टाकून जनरेट ओ टी पी नावाचं बटन दाबायचं आहे. काही सेकंदांमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये हा ओ टी पी आलेला तुम्हाला मेसेजमध्ये पाहायला मिळेल. हा O T P auto capture सुविधेने त्यात इनपुट केला जाईल, अन्यथा तुम्ही मोबाईलमध्ये तो मॅन्युअली टाईप करू शकता.
त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन जर आधीच झालेलं असेल तर तुम्हाला अभ्यास सुरू करा या नावाचं बटन दिसेल. जर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं नसेल आणि तुम्हाला ते नव्यानं सुरू करायचं असेल तर मात्र तुम्हाला तुमच्या नावाची आणि तुमच्या सर्व इयत्ता, तुकडी, माध्यम यांची माहिती देऊन रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पार पाडावी लागेल. समजा तुमचं रजिस्ट्रेशन एका विद्यार्थ्यासाठी झालं आहे तर दुसऱ्या विद्यार्थ्यासाठी याचं रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया ही पहिल्या रजिस्ट्रेशनप्रमाणेच पूर्ण पार पाडावी लागेल. ती कोणत्या प्रकारची असेल हे आपण आता जाणून घेऊया. सेटिंग्जमध्ये गेल्यानंतर आपण एडिट आणि ॲड नवीन प्रोफाईल या बटनाचा वापर करून खाली दिलेल्या निळ्या प्लसच्या बटनाला क्लिक करा आणि इथे विद्यार्थ्याचं नाव, विद्यार्थ्याचं आडनाव, विद्यार्थ्याची जन्मतारीख काळजीपूर्वक निवड करा. अशा पद्धतीने तुम्ही चार प्रोफाईल ॲड करू शकता. तुमची माहिती न चुकता व्यवस्थित भरा, जेणेकरून कुठल्याही बाबी अचूकतेनं शासनापर्यंत पोहोचवल्या जातील. त्यानंतर तुम्हाला तुमचं युजरनेम निवडायचं आहे. त्यासाठी तुम्ही अंक आणि अक्षरं यांचा वापर करू शकता. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या इयत्ता, तुकडी यांची निवड करून नेक्स्ट बटन दाबून तुमचा जिल्हा, तालुका आणि शाळेच्या नाव यांची निवड करायची आहे. शाळेचं नाव इंग्रजीमध्ये टाईप करून तुम्ही सर्च करू शकता. तुम्ही टाकलेल्या नावाप्रमाणे जुळणाऱ्या साधर्म्य असलेल्या शाळेंच्या नावाची यादी तुमच्यासमोर डिस्प्ले केली जाईल. या यादीतून तुम्हाला तुम्ही ज्या शाळेत शिकत आहात त्या शाळेचं नाव सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही सिलेक्ट केलेल्या नावाला क्लिक केल्यानंतर त्या शाळेचं नाव आणि त्या शाळेचा यू डायस क्रमांक खाली दाखवला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला पुष्टी करून पुढे जा असं म्हणायचं आहे. त्यानंतर तुमची सेकंड प्रोफाईलसुद्धा ॲक्टिवेट झालेली तुम्हाला दिसून येईल.
चित्रात दाखवल्याप्रमाणे बाणावरती क्लिक करून तुम्ही वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचा प्रोफाईल या ठिकाणी ऑन ऑफ करू शकता. शेजारी दिलेल्या तीन बटनांवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या सेटिंग्स पाहायला मिळतील. होमवर क्लिक करून अभ्यास सुरू करा असं म्हटल्यानंतर तुम्ही किती सेकंड त्या अभ्यासाचा वापर केला आहे आणि वेगवेगळे विषय यांची सूची तुमच्यासमोर येणार आहे. वेगवेगळ्या विषयांनुरूप विषयांची माहिती, पाठाचं उद्दिष्ट आणि त्या संबंधित व्हिडिओज तुमच्यासमोर डिस्प्ले केले जातील आणि तिथे क्लिक करून तुम्ही त्यांचा अभ्यासासाठी वापर करू शकाल. अशाच प्रकारे तुम्ही इतर सर्व विषय सूचीमधून निवडून तुमचा अभ्यास या ठिकाणी करू शकता. हा अभ्यास तुम्ही किती टक्केवारीत पूर्ण केला आहे त्याची नोंद तुम्हाला तुमच्या मुखपृष्ठावरती दिसणार आहे. तुमच्या जिल्ह्यात, तालुक्यात उत्तम अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची यादीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तर हे ॲप download करून तुम्ही सुद्धा यशस्वी विद्यार्थ्यांच्या यादीत स्वतःचं नाव नोंदवा.